जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडक्या बहिणीची कटकट आता मिटलेली आहे. सरकारचा नवीन निर्णय आलेला आहे. आता विधानसभा क्षेत्रामध्ये याचा निर्णय किंवा निपटारा होणार आहे. राज्य सरकारची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबवताना महिला भगिनींना सहजासहजी या योजनेचा लाभ मिळावा म्हणून महाराष्ट्र शासनाकडून नवीन नवीन यामध्ये बदल केले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या योजनेसाठी सातत्याने महिला भगिनींसाठी जे आवाहन केलेलं आहे, त्यामध्ये ही योजना प्रभावीपणे आणि पारदर्शक राबवण्यासाठी सरकारचा जणू काही असा भरच आहे. राज्यस्तरावरती मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली विभागीय सचिवांना घेऊन समिती नेमण्यात आलेली आहे. आता या योजनेची व्याप्ती वाढवण्यासाठी, योजना प्रभावी व सुलभतेने राबवण्यासाठी शासनाने जिल्हास्तरावरती काही बदल केलेला आहे. या संदर्भात कालच एक महिला विभागाच्या वतीने नवीन शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये विधानसभा क्षेत्रानिहाय समिती नेमण्यात आलेली आहे. त्यामुळे विधानसभा मतदारसंघ क्षेत्रातच महिला भगिनींच्या अडचणीचा निपटारा होणार आहे. या शासन निर्णयानुसार 3 अशासकीय सदस्यांचाही या समितीमध्ये समावेश केला जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुलभतेने राबवण्यासाठी शासन सातत्याने प्रयत्नशील आहे. त्यातच 15 ते 19 ऑगस्टपर्यंत महिला भगिनींना या योजनेचा लाभ थेट बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे देण्याचे काम सुरू आहे. आता नव्या शासन निर्णयानुसार या योजनेसाठी जिल्हाधिकारी यांनीही विधानसभा क्षेत्र समिती गठीत करायची असून समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक करण्याची सुचवलेली आहे. या समितीमध्ये 3 अशासकीय सदस्य असणार आहेत. यामध्ये एक अध्यक्ष असतील. या अध्यक्षांची व 2 अशासकीय सदस्यांची निवड पालकमंत्र्याच्या मार्फत केली जाणार आहे. त्यामुळे आता ही योजना विधानसभा मतदारसंघातच अधिक गतिमान व सुलभतेने राबवण्यात येणार आहे. शासनाच्या नव्या आदेशानुसार नेमके काय बदल केलेले आहेत ते आपण पुढे पाहूयात. आता आपण पाहूयात शासन निर्णयामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे. सदर योजनेअंतर्गत गठीत करण्यात आलेल्या तालुका किंवा वार्डस्तरीयवरती अशासकीय सदस्यांची समितीऐवजी विधानसभा क्षेत्रनिहाय समिती यांनी गठीत करण्यात यावी. सदर समितीमध्ये शासकीय सदस्यांची नेमणूक जिल्हाधिकारी करतील. तसेच सदर समितीमध्ये 3 अशासकीय सदस्य असणार आहेत. यामध्ये एक अध्यक्ष सदस्य असणार आहे आणि सदर समितीच्या अध्यक्षांची व इतर 2 अशासकीय सदस्यांची निवड सदर जिल्ह्याच्या पालकमंत्री यांच्यामार्फत करण्यात येणार आहे. सदर विधानसभा क्षेत्रनिहाय समितीस त्यांच्या क्षेत्रामधील लाभार्थीची जी अंतिम यादी आहे ती अंतिम यादी निवडण्याचा अधिकार त्यांच्याकडे असणार आहे. दुसरा बदल आहे, तालुका किंवा वार्ड स्तरावरती समितीतील अशासकीय सदस्य वगळून उर्वरित शासकीय सदस्यांची समिती प्रशासकीय कामकाजासाठी कार्यरत राहतील. तसेच जिल्हाधिकारी यांनी सदर समितीमध्ये आवश्यकतेनुसार शासकीय सदस्यांमध्ये बदल करता येणार आहे. या समितीने जिल्ह्यात प्राप्त झालेल्या अर्जाची तपासणी करायची आहे आणि जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांची यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करायची आहे.
त्रुटी पूर्तता अभावी असणारे अपात्र जे ठरलेले अर्जदार महिला आहेत त्यांच्या यादी संबंधित त्रुटी पूर्ततेसाठी पाठवण्याची सुद्धा यांच्याकडे जबाबदारी राहणार आहे. आता तिसरा बदल पाहूया, ज्यामध्ये जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील वार्ड किंवा तालुका स्तरावरती प्राप्त झालेली महिला लाभार्थ्यांची पात्रता यांच्या याद्यांचे विधानसभा क्षेत्रनिहाय वर्गीकरण करून संभाव्य पात्र लाभार्थी महिलांच्या त्यांच्या अंतिम निर्णयासाठी विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे जे मान्यतेसाठी सादर करण्यात यावे. जिल्हाधिकारी यांच्याकडून विधानसभा क्षेत्रनिहाय प्राप्त झालेल्या संभाव्य पात्र महिला लाभार्थ्यासाठी यादी ही विधानसभा क्षेत्रनिहाय समितीकडे अंतिम असावी, अंतिम करावी. त्यानंतर सदर अंतिम करण्यात आलेली यादी जिल्हाधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात यावी. हा चौथा बदल आहे. यानंतर आहे, नंतर जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या यंत्रणेद्वारे अंतिम पात्र महिला लाभार्थीची जी जी नोंदणी प्रणाली आहे त्यांची नोंद करावी. त्यानंतर जिल्ह्यातील पात्र महिला लाभार्थीची यादी आयुक्त किंवा महिला व बाल विकास आयुक्ताकडे किंवा पुणे यांच्याकडे सादर करावी. त्यानंतर पाचवा बदल आहे तो म्हणजे अपात्र झालेल्या लाभार्थ्यांची त्रुटीची जी पूर्तता आहे ते पूर्तता केल्यानंतर त्यांच्या पात्रतेबाबत निर्णय वरील कार्यपद्धतीनुसार करण्यात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींची कटकट मिटलेली आहे आणि यानुसार आता विधानसभा क्षेत्रातच याचा निपटारा होणार आहे. जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या आणि ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर हा व्हिडिओ पाहून घ्या. आणि जर याचा संपूर्ण GR पाहिजे असेल तर हा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा.